नमस्कार मित्रांनो, कृषिमित्र राजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला आज सोयाबीनची लागवड करायची होती म्हणून आपण आज सोयाबीनसाठी बीज प्रक्रिया करत आहोत. तर त्याच्यामध्ये आपण बीज प्रक्रियेमध्ये एव्हरगोल्ड आणि त्याचबरोबर स्लेअर प्रो स्लेअर प्रो हे कीटकनाशक आहे, त्याच्यामध्ये थायमेथॉक्झान घटक असलेला आहे आणि त्याचबरोबर आपण एव्हरगोल्ड हे बुरशीनाशक आहे, त्याच्यामध्ये दोन कंटेन आहेत. तर त्याची आपण बीज प्रक्रिया या ठिकाणी करणार आहोत, कारण की याचा रिझल्ट बाकीच्या बुरशीनाशकापेक्षा कधीही चांगला आहे. सुरुवातीला आपण एव्हरगोल्डची बीज प्रक्रिया केलेली आहे आणि बियाणाला एकदम हलक्या हाताने आपण या गोळपाटावर याला चांगल्या पद्धतीने एकत्र मिश्रण याचं केलेलं आहे. त्यानंतर साधारण आपण पंधरा मिनिट याला सुकू दिलेलं आहे आणि त्यानंतर आपण याला कीटकनाशकाची बीज प्रक्रिया केलेली आहे. कीटकनाशकामध्ये आपण थायमेथॉक्झान प्रति किलो बियाणासाठी आपण पाच एम एल याचा वापर केलेला आहे आणि आपण याच्यामध्ये दोन ओळीमधील अंतर हे दीड फूट घेतलेलं आहे. हे जे दिसते का, हे दीड फूट आहे आणि मध्ये दोनचा फट्टा आहे. दीड बाय दोन ही पद्धत आपण बेडवर घेतलेली आहे. तर बघू शकता, शून्य मशागतीमधला हा टोकनचा प्लॉट आहे. आणि याच्यामध्ये आपण एक विशेष म्हणजे वेगवेगळ्या अंतरामध्ये आपण घेत आहोत. एका मशीनला आपण दाता ठेवलेला आहे दहा आणि दुसऱ्या मशीनला दाता ठेवलेला आहे आपण नऊ. म्हणजे एक मशीन आपली साडेसहा इंचाने चालण्यात चालत आहे आणि एक मशीन आपली सात इंचाने चालत आहे. तर अशा वेगवेगळ्या अंतराने झिगझॅग पद्धतीने आपण यावर्षी टोकन करत आहोत आणि एकदम सुंदर पद्धतीने लागवड होत आहे, बघू शकता. खताचा बेसल डोस आपण चार पाच दिवस अगोदर याच्यामध्ये टोकन मशीनच्या सहाय्याने आपण दिलेला आहे. त्याच्यामध्ये आपण चौदा पस्तीस चौदा सिंगल सुपर फॉस्फेट आणि दहा किलो सल्फर असं एकत्रित कॉम्बिनेशनमध्ये आपण टोकनच्या सहाय्यानेच सर्व समान खत पडावं यासाठी आपण टोकन मशीनच्या सहाय्याने चौदा तारखेला आपण याच्यामध्ये खताचा बेसल डोस दिलेला आहे. पाण्याचे व्यवस्थापन जे आहे ते आपण पहिला पाऊस पडला होता सतरा तारखेला रात्री साधारण एक तास, त्याच्यानंतर आपण सक अठरा तारखेला या ठिकाणी लागवडीला सुरुवात केलेली आहे. त्यानंतर आपण स्प्रिंकलरसुद्धा याला जोडलेले आहेत. म्हणजे आपण ज्या ठिकाणी आपण टोकन केली त्या ठिकाणी आपण लगेच स्प्रिंकलरसुद्धा चालू केलेले आहेत. म्हणजेच आपल्याला कसल्याही प्रकारची जास्त अडचण जाणार नाही आणि शेतसुद्धा आपलं व्यवस्थितरित्या ओलिती होईल या हिशोबाने संपूर्ण नियोजन आपण याचं संपूर्ण या ठिकाणी केलेलं आहे. या पद्धतीने साधारण एका दिवशी तीन एकर क्षेत्र लागवड होते म्हणून आपण जोड मशीन केली. एका मशीनने साधारण एक ते दीड एकर क्षेत्र लागवड होते, तर दोन मशीनने जर केलं तर साधारण तीन एकर क्षेत्र आरामशीर आणि याच्यामध्ये कोणताही व्यक्ती थकत नाही. याच्यामुळे आपण टोकन मशीन जोड केली आणि सोयाबीनच्या व्हेरायटीमध्ये आपण आर व्ही एस एम अकरा पस्तीस या वाणाची निवड केलेली आहे. मित्रांनो, आपण सुरुवात केली होती लागवडीला, परंतु साधारण आ दीड एकर क्षेत्रामध्ये आपण लागवड केली. त्यानंतर पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळे आपलं काम जे आहे बंद पडलं आहे. तर दीड एकरमध्ये आपण लागवड केली आहे.
या या हे जे दिसतं का ठिबक, इथपर्यंत आपली लागवड झालेली आहे दीड एकर. तर ह्याच्यामध्ये आता आपण पाणीसुद्धा चालू केलं होतं याला स्प्रिंकलरचं, परंतु पुन्हा पाऊस पाणी चालू केल्यानंतर साधारण पंधरा मिनिटांनीच पाऊससुद्धा आला. तर अशा पद्धतीने आता झालेलं आहे बघा जबरदस्त, कारण की पाणीसुद्धा आपल्याला गरज होती. काल पाऊस पडला थोडंसं फार आणि आजसुद्धा याला चांगलं झालेलं आहे पाणी. बघू शकता पायाला चिखल लागत आहे. अशा पद्धतीने संपूर्ण नियोजन आपण करत आहोत. शेतामध्ये आपण मोटरसायकलसुद्धा नेली होती, परंतु पाऊस झाल्यामुळे आपली गाडी जी आहे चांगलीच फसली याच्यामध्ये आणि काढता काढता आपण धन झालो याच्यामध्ये, कारण की समोरच्या चाकामध्ये चिखल भरपूर मोठ्या प्रमाणात होता आणि मागच्या चाकामध्ये सुद्धा चिखल खूप मोठ्या प्रमाणात होता. आणि आपण साधारण अर्धा किलोमीटर तरी असंच हळूहळू हळूहळू या पद्धतीने आपण घासत घासत गाडीला आपण घरापर्यंत आणलेलं आहे. आता बघू शकता किती दशा झाली आहे त्याच्यामध्ये आमची. अर्धा किलोमीटर आम्ही या पद्धतीने गाडी आणली, पूर्ण परेशान झाली आज, परंतु पाणी झालं त्याच्यामध्ये समाधान आहे.